जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ कॅरियर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, आपण सध्या उभे आहोत मानकापूर क्रीडा संकुलावर, मानकापूर स्टेडियमला, ज्या ठिकाणी अग्निवीरची भरती अग्निवीरची रॅली आहे ते सव्वीस तारखेपासून चालू आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी भरपूर म्हणजे रेस्ट करायला एक दिवस अगोदर मुलं येतात, काही वेळेवर येतात किंवा काही संध्याकाळी त्यांचं जे आहे एंट्री ते बारा वाजता असतं, तर त्यामुळे काही सहा सात वाजता येतात. आता सध्या जे मुलं काल रात्री बाराच्या नंतर आतमध्ये गेले आहे, असे सर्व मुलं जे फेल झाले त्यांना लगेच बाहेर काढलं आणि जे ग्राउंडमध्ये पास झाले त्यांना आतमध्ये ठेवलं, त्यामुळे तीन ते चार वाजता बाहेर येतील. तर आता आज रात्री आज रात्री किती एकोणतीस तारीख आहे ना आजची, एकोणतीस म्हणजे बाराच्या नंतर तीस, तर आज संध्याकाळी आहे अकोला जिल्हा. पण आपल्यासमोर आणि आज रात्री अकोला जिल्ह्याची मुलं आहे आणि याच्यानंतर यवतमाळ आणि वाशिम, यवतमाळ आहे उद्या संध्याकाळी आहे ना. तर त्याच्या हिशोबानं की आपल्यासमोर उभे आहेत यवतमाळचे काही विद्यार्थी, ते एक दिव एक एक दिवस पहिले आले, कशा तरी रेस्ट भेटला पाहिजे म्हणून ना. तर आपण त्यांना नॉर्मल एक त्यांची मुलाखत घेऊ की तुम्ही कुठून आले सध्या?
आम्ही यवतमाळ जिल्ह्यातून पुसद तालुक्यातून आलेलो.
ओके, यवतमाळमधून पुसदमधून आले आहे. आणि तुम्ही एकाच गावचे आहे का अलग अलग?
आम्ही एकाच गावचे आहोत.
एकाच गावचे आहे.
ओके, सोबत प्रॅक्टिस करणार आहे का?
हा, सोबत.
आजकाल प्र भरपूर विद्यार्थ्यांना प्रिपरेशन असते किंवा का की आपण आपला चान्स गेला नाही पाहिजे, नंतर एकवीस वर्ष जर पूर्ण झालं तर चान्स मिळणार नाही, अशा हिशोबानं प्रत्येक विद्यार्थ्याची तयारी असते. तर बघा, तुम्हा तुम्हाला याच्या पहिले तुम्हाला याच्या पहिले विद्यार्थ्यांनी तुमच्या मित्रांनी काही आयडिया दिली असेल बघ इथं कसं कसं स्टेडियम चालू आहे ते तुम्हाला माहीत आहे का?
हो, माहीत आहे. मस्त टाईम वगैरे फुल देत आहे. साडेपाच मिनिटामध्ये फर्स्ट पर्ची, पाच पंचेचाळीसमध्ये सेकंड पर्ची देते.
हां हां बरं, म्हणजे वि तुमच्या तुमच्या मित्रांनी सांगितलं त्याच्या हिशोबानं म्हणजे तुम्ही त्या लेवलला परफेक्ट आहे. तर तुमचं सध्या समजा माझ्या अंदाजे मी जे आम्ही जो कालचा व्हिडिओ बनवला होता आणि संपूर्ण माहिती घेतली होती, तर पावणेसहापर्यंत प्रॉपर टायमिंग मिळत आहे, हे तुम्हाला माहीत आहे का?
हो, माहीत आहे.
पावणेसहापर्यंत पूर्ण टायमिंग मिळत आहे. बघा, पावणेसहापर्यंत पूर्ण टायमिंग मिळत आहे आणि हे पहिली भरती आहे की ज्या भरतीमध्ये शंभरपैकी चाळीस पन्नास विद्यार्थी घेतले, हे तुम्हाला माहीत आहे का?
हो, होय, हे माहीत आहे.
म्हणजे बा तुमच्या या नागपूर aro हा लकी यारो आहे विद्यार्थ्यांसाठी, बघ की आता आजपर्यंत चाळीस आणि पन्नास कुठेच विद्यार्थी घेतले नाही, तरी आतमधल्या काय अडचणी काही विद्यार्थ्यांनी तुम्हाला सांगितल्या का आतमध्ये काय काय परेशानी येते म्हणून?
ग्राउंडमध्ये चिखल आहे म्हणून सांगितले. ग्राउंडमध्ये मधात
नाही, ग्राउंड हे सिंथेटिक स्टेडियम आहे त्यामुळे आजूबाजूला.
मधात त्याच्या आजूबाजूला.
म्हणजे विद्यार्थ्यांचं म्हणणं असं आहे की साईडला इकून तिकून सिंथेटिक ट्रॅक आहे पण मधात गवत आहे, कारण ते जॅवलिनसाठी आणि फुटबॉलसाठी असते, तर त्यामध्ये त्याचा तुम्हाला धावायला त्या त्याच्यावर तुम्हाला धावायची गरज नाही, तुम्हाला सिंथेटिकवर धावायची गरज आहे. आलं लक्षात?
बूट भरून आले.
अच्छा, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे बघ की इकून तिकून आपण जातो, डॉक्युमेंट ठेवतो किंवा टेंटमध्ये जातो, बूट भरतात. हां, तर तुम्ही बिगर शूजचे धावणार का शूज घालून?
बगर
आम्ही बिगर शूजचे धावणार आहोत.
बरं, असं असं म्हणजे काऊन डिसिजन घेतलं बिगर शूचं धावायचं म्हणून?
नाही, ते पाण्यामुळं ते शूज सगळे ओले होतात, ते मग आपल्या पायाला जड जातात म्हणून आम्ही बिना.
ओके, म्हणजे याचा अर्थ असा की सिंथेटिक ग्राउंड आहे, सिंथेटिक ग्राउंडवर भरपूर विद्यार्थ्यांची प्रॅक्टिस नसते आणि आपल्याजवळ एवढे चार पाच हजाराचे ब्रँडेड बूट नसतात, आपले लोकल बूट असतात, त्यामुळे तिथं स्लिप होतात असं तुमचं म्हणणं आहे, है ना? म्हणजे असं मला एका दुसऱ्या विद्यार्थ्याने मी सांगितलं. तर माझी हा जो व्हिडिओ जे विद्यार्थी पाहत असतील हा व्हिडिओ जास्त शेअर.